You're watching Ahmednagar City Channel.
ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. मुली देखील मुलांबरोबर आज प्रत्येक क्षेत्रात आघाडी घेत असून त्या देखील कुठेही मागे नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलं आहे. मुलगी शिकली प्रगती झाली असं म्हटल्यास वावगं ठरू नये. नायगाव तालुक्यातील कोठाळा येथील शेतकरी कुटुंबातील कल्पना काशीनाथ पांढरे हिने अतिशय खडतर परिस्थितीत शिक्षण घेऊन आपले MBBSचे शिक्षण पूर्ण करून डॉक्टर पदवी प्राप्त केली आहे. नायगाव तालुक्यापासून 7 किलोमीटर अंतरावरील असलेल्या कोठाळा येथील शेतकरी काशीनाथ पांढरे यांची मुलगी कल्पना काशीनाथ पांढरे ही अतिशय मेहनत, जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रम करून आज ती रायगड जिल्ह्यात वैद्यकीय अधिकारी म्हणून सेवेत रुजू होणार आहे. कल्पना पांढरे हिची पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण गावातील जिल्हा परिषद प्रशाला कोठाळा, तर पाचवी ते आठवी सुजले गावच्या कैलासवासी मोहनराव देशमुख विद्यालयात, तर 12वीपर्यंतचे शिक्षण हे नायगाव येथील जनता ज्युनियर कॉलेज येथे झाले. कल्पना पांढरे ही SSC 98.45% घेऊन प्रथम क्रमांक पटकावला, तर HSCमध्ये 82% घेऊन प्रथम क्रमांक पटकावला. पुढे ती शासकीय कोट्यातून MBBS doctor ही पदवी प्राप्त केली. नांदेडच्या कोनाळे क्लासेसच्या त्या विद्यार्थिनी होत्या. दिवसातील 8 ते 10 तास अभ्यास करत कल्पना पांढरे यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणारे तिचे शेतकरी वडील आणि Usha Fajne madam, VC Jadhav sir आदींनी सहकार्य केले. मुलगी डॉक्टर व्हावी म्हणून शेतकरी काशीनाथ पांढरे कधीच पाठ्यपुस्तकाची कमतरता भासू दिली नाही. दिवसभर शेतीचे काबाड कष्ट करून रात्री अभ्यास करून घेत असत. आपल्या मुलींना डॉक्टर बनवण्याचे स्वप्न उराशी बाळगून खूप शिकवलं. त्यांना 3 मुली, एक इंजिनियर तर एक वायरमन. कल्पना डॉक्टर कल्पना पांढरे यांना विचारले असता या डॉक्टर होण्याचे श्रेय माझ्या जीवनाचे शिल्पकार माझे शेतकरी वडील काशीनाथ पांढरे आणि माझी आई शोभाबाई काशीनाथ पांढरे यांना देत डॉक्टर कल्पना पांढरे हिचे सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन होत आहे. डॉक्टर कल्पना पांढरे यांनी मुलींनी खूप शिकावं, आईवडिलांचं नाव मोठं करावं आणि शिक्षण शिकून मोठं व्हावं असं महत्त्वपूर्ण सल्ला त्यांनी दिलाय.
मी काशीनाथ तुकाराम पांढरे, राहणार कोठाळा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. आणि माझी मुलगी कल्पना पांढरे हे मुलगी असून ते लहानपणापासून हुशार होती. हुशार असल्याकारणानं एक तिने काहीतरी अधिकारी होऊ शकते असे हाजगे सर आणि व्यंकट गुरुजी वगैरे आमचे शिक्षक ते सांगितले. त्यांच्या सांगण्यावरून मी तिला काही 4 एकरचा शेतकरी असून तिला जे काही लागते ते पूर्तता पैशाची वगैरे भरपूर केली जे पाहिजे ते, म्हणून तिने उच्च शिक्षण भरारी घेतली.
सर, आज जवळपास आपलं नायगाव ते कोठाळा अतिशय खडंतर मार्ग असताना सुद्धा आपण मुलीला उच्च शिक्षण देण्यासाठी जाण्या येण्याचा कसं काय व्यवस्था करत होतात?
मी सर ला 2 वर्षे नांदेडला 3 वर्षे राहिले होते आम्ही 12वी 11वीच्या नंतर. त्यावेळेस मी नांदेडहून मोटरसायकलवर येणं जाणं करून शेती करत गेलो आणि स्वतः कुटुंब नांदेडला ठेवून लेकरावर लक्ष ठेवून अभ्यास कसे करायले, काय करायले, मार्क किती पडाली, ट्युशनमध्ये गेल्या 8 दिवसाला त्याचे टेस्ट असतात, ते मार्क किती घ्यायली, त्या मार्कावर ते लेकरू काहीतरी घडते अशी माझी भावना झाली. त्या भावनेनुसार मी तिला काही कमी पडू दिलं नाही आणि तिने पण कमी पडली नाही. त्याच्यातून ते MBBS सफल होऊन तिने आता अलिबाग इथं जॉईन झाली.
तर सर, तमाम महाराष्ट्रातील पालकांना तुमच्याकडून काय सल्ला असेल किंवा काय सांगाल त्यांना?
माझं म्हणणं एवढंच आहे, कोणी लेकरं शिकत असताना पालकांनी लेकरावर आपले लेकरू शिकू लागले, शाळेत चाललंय काय, शाळा करायलंय की काय कुठं फिरून यायलं, याचं लक्ष पालकाचं असलं पाहिजे. लेकरू हुशार जरी असेल तर दुसऱ्या लेकरानं दोस्तांना ते लेकरू अभ्यास करत नाही. पालकांना माझा एक संदेश आहे.
धन्यवाद.
माझं नाव डॉक्टर कल्पना काशीनाथ पांढरे. मी कोठाळा इथले आहे. माझं प्राथमिक शिक्षण हे गावामध्ये पहिली ते पाचवीपर्यंत कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर सहावी ते आठवी हे शिक्षण माझं कैलासवासी मोहनराव देशमुख सुजलेगाव येथे झालेलं आहे. त्यानंतर मी नववी ते दहावी 2 वर्ष इथे यमुनाबाई भाऊराव पाटील इथले नायगाव येथे शिक्षण घेतलेले आहे. त्यानंतर मी 11वी 12वी जनता हायस्कूल नायगाव येथे केलेले आहे. त्यानंतर मी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेतला, MBBS प्रवेश मिळवला.
यामागे कोणत्या शिक्षकांचं महत्त्वपूर्ण असं मार्गदर्शन होतं आपणास?
मी नायगाव येथे असताना माझे एक मॅम होते, खाजगे मॅम, ते मला त्यांनी चांगलं माझं मार्गदर्शन साचलेलं आहे त्यांचं.
सर्वसामान्य आपण शेतकरी कुटुंबात असूनही असं उच्च शिक्षण घेऊन MBBS करावं असं का वाटलं, कारण का?
मी जेव्हा 11वी 12वी इथे नांदेडला गेले ना त्या क्लासेससाठी, तिथे मला सगळे प्रिपरेशन करायला दिसले आणि तेव्हा मला एक आयडिया आली, म्हणजे सुचलं की आपण पण MBBS केलं पाहिजे.
आता आपण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील असून सुद्धा आता जो अभ्यासाचा क्लास यामागं प्रेरणा किंवा यांच्या याच्यामध्ये मार्गदर्शन कोणाचं होतं वेळोवेळी?
तिथे IRBचे कोनाळे कोचिंग क्लासेस इथे ते नेहमी नेहमी मार्गदर्शन करायचे, म्हणजे अभ्यास कसं करायचा, कसं मोटिवेट राहायचं, परत स्वतः पण मी राहायची मोटिवेट.
आपण कोणत्या क्लासेसकडे क्लास वगैरे लावला होता?
Ideal Institute of Biology, Konale coaching classes and Joshi classes.
मी अलिबाग येथे हेल्थ ऑफिसर म्हणून जॉईन होणार आहे आणि सोबत बॉन्ड पण करणार आहे आणि सोबत अभ्यास पण करणार आणि नंतर मी MD paediatrician या MD medicine व्हायचं ठरवलं आहे.
जवळपास आपण आज सर्वोच्च ग्रामीण भागामधून सर्वोच्च पद मानलं जाणारं आपण MBBS हे सर्वोच्च पदवी प्रदान केलात आणि आज डॉक्टर म्हणून कार्यरत होणार आहात, तर याचं श्रेय आपण कोणाला द्याल?
माझे आई वडील आणि माझे जे काही मला शिकत असताना जे गुरुवर्य लाभले चांगलेवाले त्यांना देईन.
या माध्यमातून आपण तमाम महाराष्ट्रातील तरुण मुलींना काय संदेश द्याल किंवा काय सांगाल?
मी सकाळी 7ला उठायची, नंतर 8 ते 12पर्यंत क्लासेस करायचे, नंतर 12 ते 1मध्ये जेवण वगैरे बाकीचं सगळं आवरायचे माझं. नंतर 1 ते 7पर्यंत काहीतरी क्लासेस असायला जायचं, म्हणजे अभ्यासिकेला जायचे, तिथे अभ्यास करायचे. नंतर घरी आल्यानंतर घरी करायची 12-1पर्यंत, नंतर झोपायची.
तुम्हाला एवढ्या जीवनचर्यामध्ये कठीण प्रसंग कोणता वाटला की एवढा अभ्यास करत असताना?
कधी कधी डिमोटिवेट व्हायची, म्हणजे कोण सांगायला वगैरे नव्हतं, म्हणजे मार्गदर्शन करायला नव्हतं तेव्हा व्हायची, पण स्वतःला मोटिवेट ठेवून मी अभ्यास करत राहायची. जर आपली इच्छा शिकायची असेल आणि जर लेकरू जर शिकणारं असेल तर पॅरेंटने त्यांना सपोर्ट केला पाहिजे, मोटिवेट केलं पाहिजे आणि त्यांना आधार दिला पाहिजे. आजकाल डिप्रेशन वगैरे ह्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. त्या वेकमध्ये पण अरे जे पॅरेंट्स असतात ना आपले साधारण वगैरे, त्यांना माहीत नसते डिप्रेशन वगैरे काय असते वगैरे, तेव्हा पण ते ओळखून वगैरे लेकरांना मार्गदर्शन करणं, त्यांना मोटिवेट ठेवणं हे महत्त्वाचं आहे.
प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Naigaon.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.